वाजून खातो ना, भीक मागून.
वाजून खाता आणि
भीक मागून खातो.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचे मित्र ज्ञानेश्वर सुभाष माने यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी असं ठरवलं की जे गरीब आहेत आमच्या गावात, जसे की आम्ही पैलवान वगैरे म्हणतो त्यांना, त्यांना काहीतरी अन्नदान तरी करू शकत नाही, कारण तेवढं मोठं बजेट आपलं आणखी झालेलं नाही, होईल भविष्यामध्ये ती वेगळी गोष्ट आहे. तरी आता एक कॅरेट किंवा दोन कॅरेट बिस्किट पुढे हे वाटप करणार आहेत ज्ञानेश्वर माने. तर त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा देऊ. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा, आणि असेच उपक्रम जर राबवलास तर पुढे खूप आणखी मोठं यशस्वी होशील.
धन्यवाद भरपूर.
आमची शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आता आपण बिस्किट पुढे खरेदी वगैरे करून वाटप करण्यासाठी जाणार आहोत. चला आमच्यासोबत. तर आपण पोहोचलो तिथं भटके समाज, म्हणजे आम्ही पैलवान म्हणतो, त्या ठिकाणी पोहोचलो. आता हे लहान लेकरू तुम्ही बघू शकता की हे बिस्किट बघूनच आलेत कदाचित, आणि हे जवळपास आमच्या गावामध्ये पंचवीस ते तीस वर्षापासून राहतात. करेक्ट माहिती नाही, पण जवळपास पंचवीस तीस किंवा पस्तीस पण असतील, एक्झॅक्टली नाही सांगू शकत. तर जवळपास हे तेव्हापासून, जेव्हापासून इथं आलेत तेव्हापासूनच यांची पॉप्युलेशन पण थोडीफार वाढली. आणि हे हे जे आहेत ते सकाळी मागून खाणे किंवा इतर ठिकाणी काम करतात, किंवा ऊसतोडीचं काम, बाजाचं बाजा वाजवायचं काम, असे विविध काम करून ते त्यांचं दैनंदिन जीवन भागवतात. तर आमच्या चॅनलच्या मार्फत किंवा एखादी माणुसकीच्या नात्याने सर्वांना अशीच विनंती आहे की वाढदिवसाला जे आपण बर्थडे सेलिब्रेशन करतो, मोठे मोठे केक वगैरे कापतो, मोठे मोठे बाजा वाजे लावणे किंवा बॉम्ब वगैरे फोडणे, आजकाल मुलं मुलं आम्ही स्वतःच करत होतो की पार्टी करायचं मोठी, कुठेतरी जाऊन जेवण करायचं, जवळपास तिथे दोन चार हजार रुपये खर्च येणार. तर त्याचे पन्नास टक्के जरी आपण जर असे लहान लेकरं आहेत भटके समाजामधले किंवा इतर कोणतीही गरीब असतील तर त्यांना जर आपण एक देणगी म्हणता नाही येणार, फक्त मदत केलीच पाहिजे. आता आपण पण ज्ञानेश्वर माने यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वतःच म्हणले मला सकाळी की वाढदिवसानिमित्त आपण पण काहीतरी केलं पाहिजे, कारण त्यांचं खूप प्रसिद्धी आहे निलंग्या तालुक्यामध्ये.
ओप्पो रेनो.
मोठे व्यापारी आहेत ते, गाई म्हशी वगैरे त्यांचे व्यापार खूप मोठा आहे आणि त्यांची ही जो विचार करायची योजना आहे हे खूप आवडली आम्हाला. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना म्हणलो की आम्ही पण तुमचा व्हिडिओ करू. तर आपले दो दोघे तिघे जे आहेत त्यांना आपण बोलून घेऊ. ऐकला तुम्ही? तर तुमचं जे उदरनिर्वाह आहे म्हणजे तुमचं खाणं पिणं हे कशामार्फत तुम्हाला कमाई काय आहे तुमची थोडक्यात?
वाजून खातो ना, भेटलं.
वाजून खाता आणि
भेट मागून खातो काय.
आजचं जे तुम्हाला हे देणं देणगी किंवा तुम्हाला हे बिस्किट पुढे जे आहेत ते आमचे मित्र ज्ञानेश्वर माने यांच्यातर्फे आहेत. कारण आता सध्या आमच्याकडे एक कॅरेट बिस्किट पुढे आहेत, तर ते सध्या वाटप करू. नंतर आमच्या आमची कशी कॅपॅसिटी वाढेल तसं आम्ही आणखी भरपूर काही करणार आहोतच. तर चला हे आता देऊन टाकू आपण. तर सर्व बिस्किट वगैरे वाटप झालेलं आहे आणि परत एकदा आमच्या मित्राला म्हणजे ज्ञानेश्वर माने यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम किंवा असेच उपक्रम राबवा पुढे अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.